व्हेज पफ पॅटीससारखी लागणारी, अजिबात तेलकट न होणारी, काही टिप्स आणि ट्रिक्ससहित हिरव्या मटारची करंजी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. एका भांड्यात एक वाटी गव्हाचे पीठ आणि त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतला आहे. दोन्ही मिक्स घेतलं की टेक्स्चर परफेक्ट बनतं. पाव चमच ओवा हातावर चोळून यामध्ये घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेतलं. सोबतच तीन टेबलस्पून रूम टेम्परेचरवरचं तेल घालायचं आहे. तेल गरम न करता घालायचं आहे. तेल संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे. असा मुटका वळून पाहायचा. छान मुटका वळला म्हणजे आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. आता साधं नॉर्मल पाणी थोडं थोडं घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यासाठी वगैरे मळतो तशा प्रकारे घट्ट मळून घ्यायचं आहे. छान गोळा झाला की एक ते दोन मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवूयात. सारण बनवूयात तोपर्यंत पीठ मुरेल. एका मिक्सर जारमध्ये एक कप हिरवे मटार घेतले आहेत. हे मटार पाणी न घालता जाडसर रवाळ असे वाटून घ्यायचे आहे. पल्स मोडवरती म्हणजेच चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. रवाळ अशी पेस्ट बनली आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचं जाडसर वाटण बनवून घेऊयात. उकडलेला बटाटा मॅश करून घेतला आहे. आता कढईत एक टेबलस्पून तेल घेतलं आहे. अर्धा चमच जिरे घालायचे. जिरे फुलले की यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचं जे आपण वाटण घेतलं होतं ते घालूयात आणि एक मिनिटभर परतून घेऊयात. इथे तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण आणि एक इंच अद्रक याचं जाडसर वाटण बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालूयात. मध्यम आचेवरती कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मटारची जी रवाळ पेस्ट बनवली होती ती घालायची. मटारची पेस्ट अगदी बारीक करायची नाही, जाडसर रवाळ असंच वाटून घ्यायचं आहे. गॅस कमी केला आहे. कांदा आणि मटार व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे मटार छान शिजतील. नंतर जरुरीनुसार मीठ घालायचे आहे.
अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून दोन मिनिट वाफवून घ्यायचे आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून एकदा मिक्स करून घेऊयात. परत गरजेनुसार थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिट परत वाफवून घ्यायचं. मटार छान शिजला आहे. आता यामध्ये एक बटाटा उकडून मॅश केलेला घालायचा आहे. बटाट्यामुळे सारणाला छान बाइंडिंग येते. बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मसाले घालायचे आहेत. एक चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरेपूड, अर्धा चम्मच लाल तिखट आणि वन फोर्थ चम्मच गरम मसाला. मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. चटपटीत चवीसाठी अर्धा चम्मच आमचूर पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करत दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. तिखट, आंबट, चटपटीत असं सारण तयार होतं. चटपटीतपणासाठी आमचूर पावडर किंवा चाट मसाला किंवा लिंबू रस नक्की घाला. छान दोन ते तीन मिनिट परतून घेतले. तिखट मीठ बरोबर आहे का ते चाखून पाहूयात. स्टफिंग चटपटीत असलं की मस्त लागतं. छान चटपटीत झाले. गॅस बंद करूयात आणि सारण थंड करायला ठेवूयात. आता साठा तयार करून घ्यायचा आहे. दोन चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. यामध्ये रूम टेम्परेचरचे तूप घालूयात आणि छान फेटून घ्यायचं आहे. दोन मिनिट हाताने छान फेटून घेतला आहे. सारणाची तयारी होईपर्यंत पीठ छान मुरलेलं आहे. याला एकदा एक मिनिट मळून घेऊयात. पीठ खूप घट्टही नाही किंवा खूप सैलसरही नाही. याचा जाडसर रोल करून घ्यायचा आहे आणि याचे समान गोळे कट करून घ्यायचे आहेत. याचे सहा ते सात गोळे करून घ्यायचे आहेत. एक लाटी लाटून घ्यायची आहे. बाकीच्या लाट्या झाकून ठेवायच्या आहेत. या लाटीची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडीशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाली की एका ताटात ठेवायची. अशाच प्रकारे सगळ्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. एक चपाती घेतली, यावरती साठा सगळीकडे पसरवून लावायचा. साठा जास्त प्रमाणात लावला तर पदार्थ तेलकट होतात, म्हणून अगदी पातळ अशी लेयर लावायची आहे. वरून सुका मैदा भुरभुरायचा. यावरती दुसरी चपाती ठेवायची. परत या चपातीवरती साठा लावायचा, सुका मैदा भुरभुरायचा. अशा प्रोसेसने एकावर एक सगळ्या चपात्या ठेवून घ्यायच्या. ही सगळ्यात शेवटची चपाती आहे. यावरती साठा लावलेला आहे आणि सुका मैदा भुरभुरून घेतला आहे.
आता घट्ट असा रोल करायचा. रोल करताना मध्ये अजिबात हवा किंवा पोकळ राहायला नको, म्हणजे पारी लाटताना तुटणार नाही. छान रोल करून झाला. आता हलक्या हाताने थोडा रोल करून थोडंसं लांबसर करून घेऊ. आता लाट्या कट करून घेऊ. कट करताना सुरी पुढे मागे करत हलक्या हाताने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे छान कट होतील. अशा सगळ्या लाटा कट करून घेतल्या. आता पुरी लाटून घेऊ. गरज वाटल्यास सुका मैदा लावून पुरी लाटू शकता. आता यामध्ये सारण ठेवायचं आहे आणि काठाला पाणी लावून काठ व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. पाणी लावल्याने व्यवस्थित चिकटले जाते, म्हणजे तेलात तळताना फुटणार नाही. अशा प्रकारे थोड्या थोड्या बॅचच्या करंज्या बनवून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या आहेत. मध्यम गरम तेल करून घेतलं आहे. तेल खूप कडकडीत करायचं नाही. तळत असताना झाऱ्याने तेल सोडत राहायचं, म्हणजे करंजी फुगून येते. लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात, म्हणजे आतपर्यंत तळले जातात आणि खुशखुशीत होतात. सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे आणि एका जाळीवरती काढून घ्यायचं आहे. आतलं सारण मस्त चटपटीत तिखट आणि वरून कवर खुशखुशीत अशी करंजी तयार होते. चवीला अप्रतिम लागतात. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.